आपण पाहत आहात M M P news चोवीस, आपला परिसर आपली बातमी.
खंबाळा येथे अवैध देशी दारू जप्त करण्यात आली. खंबाळा येथील एका दुकानात अवैध देशी व विदेशी दारू विक्री करत असताना मांडवी येथील पोलिसांनी धाड टाकून सहा हजार शंभर रुपयेचा देशी व विदेशी दारूचा माल जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध मांडवी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंबाळा येथील एका दुकानात आरोपी नामे सुहास अंबू राठोड हा अवैध देशी व विदेशी दारू विक्री करत असताना मांडवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाधर गायकवाड, मनीष ठाकरे, रवी कोंडमवार, परमेश्वर कनकावार, विजय आडे या पथकाने धाड टाकून सहा हजार शंभर रुपयाचा देशी व विदेशी दारूचा साठा जप्त करून आरोपी विरुद्ध मनीष ठाकरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मांडवी येथे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास भगवान गुवाडे जमादार करीत आहे.